चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर कन्फर्मेशन द्या सर आहे नाही आहे आपण आगामी भरतीसाठी वन रक्षक वन सेवक तसेच सलाठी भरतीसाठी आपण पीवायक्यू सिरीज चालू केलेली आहे मग याच्यामध्ये आपण एक दिवस वन रक्षक ची पीवायक्यू घेतो एक दिवस आपण तलाठीची घेतोय म्हणजे आपल्याला दोन्ही ही कवर करता येईल आता जर तुम्ही वनरक्षक बघितलं तर त्याची लेवल थोडी कमी आहे आणि तलाटीची लेवल ॲज कम्पेअर्ड टू लेवल जास्त आहे तर आपण एक दिवस इझी एक दिवस हार्ड असं कवर करून कव्हर असं करत करत सगळं कवर करू ओके चला सगळ्यांनी पटापट पड़ जॉईन करायचं आहे क्लास चला ऑडिओ आणि व्हिडिओचं कन्फर्मेशन द्या कोण कोण आलं आहे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एक क्लिअर आहे का ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का बेटर लेट दॅन नेवर चला आपण एक मिनिट थांबू आणि क्लास चालू करू येस yes, राक्षस ऑल क्लिअर ओके okay. चलो ठीक आहे आता बघा तुम्ही बघितलं असेल तर मी काल पण घेतलं होतं आणि आज पण बघा बेट आ, बेटर लेट दॅन नेवर म्हणजे कंटिन्युअस तीन दिवसापासून तीन दिवसापासून लास्ट थ्री डेजपासून आपल्याला पी वाय क्यूमध्ये दे ही डे लिवू लागली बघा ही ही जी आहे ना ई डी एम्स लास्ट थ्री डेज लास्ट थ्री डेजपासून आपल्याला ही ईडीएम्स येत आहे बघा आज मी तुम्हाला सांगितलं म्हणजे ही पण आय एम पी आहे तर कंटिन्यू बरोबर का राक्षस आता बघा काय बेटर लेट दॅन नेवर आज पण बघा पहिलाच क्वेश्चन आहे आज ही तलाठीची तलाठी दोन हजार तेवीस ची बरं का ही तलाठी दोन हजार तेवीस ची आहे आजची पी वाय क्यू सिरीज आता म्हणजे काय बेटर लेट दॅन नेव्हर म्हणजे काय कधी कधीही बघा कधीही न केल्यापेक्षा उशिरा केलेलं बरं किंवा कधीही न करण्यापेक्षा उशिरा केलेलं बरं इट्स कॉल काय इट्स लेट दॅन नेव्हर म्हणजे काय आपण काय म्हणतो यार उशिरा करा पण करा काय म्हणतो आपण उशिरा का होईना ना पण करा बरोबर आहे का मग काय येणार आहे जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर ही आज तिसऱ्यांदा कंटिन्युअस आलेली आहे ही ईडीएम्स ओके म्हणजे काय इट्स बेटर टू डू समथिंग लेट दॅन नेव प्रश्न उडाला काय चला क्वेश्चन नंबर टू सिलेक्ट द मो सिलेक्ट ऑप्शन दॅट एक्सप्रेस द गिवन सेंटेन्स इन पॅसिवाइस बघा ऍक्टिवाइच पॅसिवाइस करताना तुम्हाला माहिती आहे ऍक्टिवाइच पॅसिवाइस करताना काय सब्जेक्ट च्या होती ऑब्जेक्ट सब्जेक्ट त्याच्यामध्ये व्ही थ्री आला पाहिजे बाय आला पाहिजे अजून टेन्स व्हॅरी होतो मग काय येणार आहे मला सांगा याचं काय येणार आहे वी स्कूल युनिफॉर्म घाल तुझा काय येणार आहे बघा तिच्यामध्ये काय आला पाहिजे व्ही थ्री आला पाहिजे बाय पण आला पाहिजे नाही ऑब्जेक्टच नाही आहे बाय आला पाहिजे बाय आला पाहिजे आहे काय लेट्स बघा काय म्हण लेट्स काय येणार आहे इसमे क्या आहे का म्हणजे लेट्स विय बघा लेट्स वियर घाल बघा वियर लेट्स युअर स्कूल युनिफॉर्म बी वी थ्री आला पाहिजे बाय पण आला पाहिजे बघा बाय इथं पण नाही आहे बाय इथं पण नाही आहे आणि बाय इथं पण नाही आहे बघा बाय वी थ्री पण आहे आणि बाय पण आहे व्हेरी गुड राक्षस पटापट सांगा बाय नो लेट युअर स्कूल युनिफॉर्म युनिफॉर्म बी वन बाय यू बघा लेट युअर स्कूल स्कूल युनिफॉर्म बी येस व्हेरी गुड अजय कुठलं येणार आहे दोन नंबर येणार कुठल्या दोन नंबरचा कारण की काय सब्जेक्टचा ऑब्जेक्ट जातो ऑब्जेक्ट सब्जेक्ट जातो त्याच्यामध्ये व्ही थ्री आला पाहिजे त्यानंतर बाय आला पाहिजे हा रूल आहे बघा बाय इथंच आहे म्हणून काय ऑप्शन नंबर टू करेक्ट आहे पुढे घ्या चेअरफुल पुढचा ऑप्शन घ्या चेअरफुल म्हणजे काय आनंदी व्हेरी गुड चेअरफुल म्हणजे काय आनंदी आनंदी उत्साही हौशी नवशी गवशी बघा आणि ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय आशावादी ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय आशावादी आणि पेसिमिस्ट म्हणजे काय निराशावादी आशावादी आला का हा सनी म्हणजे काय उन्हाळा उन्हाळा किंवा ऊन उन्हाळा डल म्हणजे काय मंद डल जर म्हटलं आपण तर मंद आणि स्टडीचा अर्थ सुद्धा काय होतो एक्सायटेड हौशी नवशी आनंदी उत्साही तर त्यांनी आपल्याला काय विचारलंय की

अजय वेरी गुड काय येणार आहे डॅश युनिव्हर्सिटी एज्युकेशन कॅन गिव बघा ए ई आय ओ यू ए ई आय -E ओ यू -E एक आहेत वॉवेल्स आहेत आणि एक वर्षनी मोजता येणाऱ्या सामान नामाच होतो तर त्या स्रोत वॉवेल्स झाले पाहिजे म्हणजे मध्ये कुठला रूल आहे याच्यामध्ये साऊंडचा सुद्धा रूल आहे युनिव्हर्सिटी बघा यू यु। बघा हा युनिव्हर्सिटी आणि हा बघा अम्रेला यु एम बी आर ई डबल एल ए अम्ब्रेला उच्चार बघा अम्ब्रेला अम्ब्रेला बघा यू यू काय आपला व्यंजन आहे स्वर मध्ये येतो उच्चार सुद्धा मॅटर करतो साऊंड मॅटर्स आता काय याच्यामध्ये व्हेरी गुड राक्षस अ युनिव्हर्सिटी बघा अ युनिव्हर्सिटी एज्युकेशन कॅन गिव्ह अ बिग बूस्ट टू युअर करिअर बूस्ट म्हणजे काय मजबूतीकरण बूस्ट देणार आहे मग काय ना दोन्ही ठिकाणी अ अ युनिवर्सिटी एज्युकेशन कॅन गिव्ह अ बिग बूस्ट टू युअर करिअर येस व्हेरी गुड नमस्कार गणेश जी आफ्टर लॉंग टाइम पुढचा क्वेश्चन घ्या आर्डंड बघा आर्डंट ना आता काय सिलेक्ट क्वेश्चन नंबर फिफ्थ सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट सिनेनम्स ऑफ द अंडरलाइन वर्ड शी इज अँड अर्डंट अर्डंट म्हणजे काय लाईक आपण म्हणतो सो डिटरमाइन निश्चित स्ट्रॉंग विल द वन हु इज व्हेरी पॅशनेट असं म्हणत ना सपोर्टर ऑफ द ह्युमन राईट्स आता त्यांनी काय चार आपल्याला सिनोनॉम्स विचारलंय ना मग पॅशनेट लिस्टलेस कॅज्युअल का कोल्ड आर्डन म्हणजे काय एकदम पॅशनेट उत्साही एनर्जी जिद्दी स्टबन जिद्दी काय येणार आहे पॅशनेट काय येणार आहे पॅशनेट शी इज व्हेरी आर्डंट गर्ल म्हणजे काय पॅशनेट आहे हार्डवर्किंग आहे मेहनती आहे येस आर्डंट क्वेश्चन नंबर सिक्स द फॉलोइंग सेंटेन्स हॅज बीन स्प्लिट इंटू फोर सेगमेंट आयडेंटीफाय द सेगमेंट दॅट ग्रामेटिकल एरर आता बघा कुड यू ट्रान्सलेट बघा कुड काय मॉडेल ऑक्सिलीज आहे कुड यू नंतर काय येतं कुडच्या वाक्यामध्ये विवेन्स येतं कुड डॅश ट्रान्सलेट दिस इन टू स्पॅनिश काय येणार आहे स्पॅनिश विथ मी का टू मी आपण काय म्हणतो अरे तुम्ही मला हे स्पॅनिश मध्ये ट्रान्सलेट करून देणार का अजय एरर का नाही म्हणजे काय ट्रान्सलेशन बघा आता म्हणतो बघा ट्रान्सलेट बघा ट्रान्सलेट इंग्लिश टू इंग्लिश काय इंग्लिश ते क्रिया होते ना इंग्लिश इंटू कशामध्ये काय येतं नमस्कार कल्याणी मॅडम तुम्ही खूप दिवसानंतर दिसल्या कल्याणी मॅडम कुठं तुम्ही आर यू देअर कुड यू ट्रान्सलेट दिस टू तुम्ही स्पॅनिशमध्ये बघा विथ सोबत का त्याला म्हणताय काय म्हणताय तू मला हे येस व्हेरी गुड राक्षस तू मला कुड यू ट्रान्सलेट दिस टू स्पॅनिश टू मी मला टू मी ही कॉलिंग टू मी विथ मिनी टू मी मला हिज आस्किंग टू मी तो मला विचारत आहे तुम्ही ते नोटिफिकेशन ऑल करून ठेवा ना ऑल बघा आपण ज्यावेळेस नोटिफिकेशन करतो ना ऑल करा बघा तिथे ऑप्शन पर्सनलाइज आहे नन आहे सबस्क्राईब एक तुम्ही काय करा नोटिफिकेशन मॅडम ऑल करून ठेवा ऑल मग काय येणार आहे कुड यू ट्रान्सलेट दिस इन टू मध्ये कशामध्ये स्पॅनिश मध्ये विथ मी माझ्यासोबत नाही टू मी मला म्हणजे ते विथ मी पाहिजे ते काय पाहिजे टू मी पाहिजे टू मी ओके असं कसं आता बघा आर्टिकलचा रूल आहे डॅश डॅश ब्रेकफास्ट सोनिया हॅट दिस मॉर्निंग वॉज डिलिशियस म्हणजे आज सकाळी जो मॉर्निंग ब्रेकफास्ट कोणी केला फोर्थ नंबरचा हायट झाला का ए हां ए, हां हा। चला काय येणार आहे कुठला आन्सर येणार आहे बघा स्पेसिफिक बघा आता ती काय म्हटली बघा जेवणाच्या अन्नाच्या नावासमोर काय आर्टिकल येत नाही पण जेव्हा सांगलं जातं की तो तो सकाळचा आता काय म्हणते दिस मॉर्निंग बघा तिला एक्सप्रेक्शन असा पण आहे की आपण म्हणतो जो बघा द लंच यू हॅड मेड दॅट डे इट वॉज टेस्टी ज्या दिवशी तू लंच बनवत ती खूप भारी होतं काय येतं नाही नाही नो no आर्टिकल राक्षस ज्या उल्लेखनी केला त्यांनी काय म्हटलं की स्पेसिफिकली दॅट डे यू हॅड इन्फॉर्म दॅट डे यू हॅड मेड अ डिनर इट वॉज काय त्या दिवशी याला अपवाद काय या आहे काय येतं याला द ब्रेकफास्ट काय येतं द ब्रेकफास्ट येईल कधी कारण की धिस मॉर्निंग हा वॉज डिलिशियस म्हणून त्या ठिकाणी द येणार आहे सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी बघा आपण आर्टिकल्स सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी द हा आर्टिकल्स वापरला जातो सामान्य नामावर ऐकलं का क्लिअर आहे का होप सो चलो टेक नेक्स्ट क्वेश्चन सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द इट इज फॉर ऑल एम्प्लॉईज टू कंप्लाय कम्प्लाय म्हणजे काय जुळवून घेणे कंप्लाय म्हणजे काय जुळून घेणे जुळून घेणे ऍडजस्ट करणे डॅश एन्शुअर अ सेफ अँड प्रोडक्टिव्ह वर्क एन्वयमेंट द कंपनी पॉलिसीज अँड प्रोसिजर्स टू हा डिफिनाइट साठी येते व्हेरी गुड मग काय कम्प्लाय विथ कम्प्लाय बायट इट इज एसेन्शियल फॉर ऑल एम्प्लॉईज टू कंप्लाय काय आहे कम्प्लाय विथ होताय कंप्लाय टू होताय जुळवून घेणे आपण काय म्हणतो हे महत्वाचं इसेन्शियल म्हणजे काय महत्वाचं का आहे आपन की काय एनवायरमेंट आपण आपल्याला काय घेतलं पाहिजे त्या सोबत च्या वातावरणासोबत आपण स्वतः ढाळलं पाहिजे प्रॉब्लेम झाला का मग इथं काय येतो इट इज इसेन्शियल फॉर ऑल कंप्लाय कंप्लाय विथ विथ एन्शुअर काय विथ एन्श्युअर म्हणजे काय खात्री एन्श्युअर म्हणजे काय खात्री करून घेणे सेफ अँड प्रोडक्ट वर्क इन्वयमेंट द कंपनी पॉलिसीज अँड प्रोसिजर्स येस सोबत धुळवून घेणे नेक्स्ट क्वेश्चन जर तुम्ही कामा लेक्चर बघितलं असेल तर मी तुम्हाला इफची कंडिशन सांगितली होती इफ जर वाक्याची सुरुवात तर गिव्हन सेंटेन्स हॅज अन एरर सिलेक्ट बघा जॉनी टॉक्स ॲज काय टॉक्स ॲज असा म्हटला इफ बोलतो जर मी इफ ही काय येणार आहे जर कंडिशनल सेंटेन्स आहे जर वाक्य सेंटेन्स इफ ने झाली जर आणि सब्जेक्ट ही शी इट असेल आय ही शी इट असेल आणि सिंगुलर नाउन असेल तर त्यानंतर वॉज येणार काय येईल वर येईल काय येईल वर म्हणजे तू काय म्हणतोय इफ ही वॉज नाही वर जर का तो किंग असतात तर काय कंडिशनल सेंटेन्स आहे टॉक्स एज जर का तो किंग असतात तर काल्पनिक वाक्य भूतकाळातील तो आहे का नाही आहे जर वाक्य सुरुवात इफ ने झाली आणि त्यामध्ये कंटिन्युअस टेन्स आला जर सब्जेक्ट आय ही शी इट अँड सिंगर नऊ असेल तर आपण वॉज वापरतो पण त्या कंडिशनल सेंटेन्समुळे तिथे काय येणार आहे वॉज ऐवजी वर येणार आहे वर ओके एरर टू मध्ये एरर इज इन टू पार्ट ओके नेक्स्ट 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 क्वेश्चन क्वेश्चन काही फोर्थ हाईट हाईट झाला झाला का का थांबा एकच थोडा वरती घेऊ द्या द्या वरती घेऊ आला का रे पुरांनो नाही कटलाच तो अटलिस्ट कटला, कटला प्रश्न दे। चला वी कॅनॉट हा वी कॅनॉट वी कॅनॉट डॅश रिक्स सो मेनी इनोसंट लाईव आपण काय पॉसिबल इम्पॉसिबल का पॉसिबली का पॉसिबिलिटी वी कॅनॉट बघा वी कॅनॉट वी कॅनॉट पॉसिबली पॉसिबल इम्पॉसिबल पॉसिबिलिटी सरोज व्हेरी गुड नाही कैन नॉट पॉसिबली पॉसिबल Possibility, पॉसिबिलिटी पॉसिबिलिटी फोर्थ फोर्थ है पीओ डबल एस आई बी आई एल आई टी वाय पॉसिबिलिटी है फोर्थ क्या पॉसिबिलिटी बहु क्या पटापट संगा आना क्या आने वाला है वी कै नॉट पॉसिबल रिस्क सो मेनी बगा? मे बनोसंट क्या है? जानी गुन्हानी केला ते मासूम मासूम लोगो की जान काय नाय वी कॅन नॉट पॉसिबल रिक्स वी कैन नॉट पॉसिबिलिटी का पॉसिबली चार नंबर काय नाही वी कॅन नॉट पॉसिबली आले पाहिजे पॉसिबली डबल एस आय बी एल वाय पॉसिबली पॉसिबिलिटी नाही घेत आपण नाही नाही पॉसिबल नाही पॉसिबली जाणून बुजून पॉसिबल नाही पॉसिबली एक्झिक्ट तिथे ऍडवप करायचं ऍडवप ऍडवचा क्वेश्चन तो ऍडवप जाणू बुजून हळूपणे जाणून बुजून लाईक दिस तिथे काय आलं पॉसिबली थ्री आला पाहिजे पॉसिबली आपण घेऊ शकत नाही जाणून बुजून आपण रिस्क घेऊ शकत नाही नाही कल्याणी मॅडम येत नाही वी कॅनॉट पॉसिबली रिक्स म्हणजे आपण जाणून बुजूनपणे टू आहे टू ओके येस नेक्स्ट क्वेश्चन हॅझ ही काय क्वेश्चन भेटले यारज हॅझ ही बघा क्वेश्चन टॅग आहे देर इज अ क्वेश्चन टॅग क्वेश्चन पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह मग काय येतं त्याच्या अगोदर सब्जेक्टच्या अगोदर हेल्पिंग हॉब येतो जाऊ दे काय फरक पडत नाही चला चुकू द्या चुकाल तर शिकाल काय ना द वेद वेदर मॅन हॅज नॉट वॉन यू अबाउट द स्ट्रॉंग डॅश बघा काय हॅज दिले आणि नॉट दिले बघा पॉझिटिव्ह है, निगेटिव का निगेटिव्ह निगेटिव्ह का पॉझिटिव्ह हॅव्यू कधीच येणार नाही आहे हॅज का ऑडिट निगेटिव्ह दिलेलं आहे हॅव्हट बन काय हॅज ही करेक्ट आहे आले मॅडम हॅज ही म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे फोर्थ वुड बी अव आन्सर व्हेरी गुड जर सेशन आवडत असेल तर लाईक करायचं आहे शेअर करायचं आहे सबस्क्राईब आहे आणि आपल्या मित्रमंडळी त्यांना शेअर पण करायचं आहे आता वर्ब साहेब बघा से द मोस्ट अप्रोप्रिएट फॉर्म ऑफ द वर्ब गिव्हन इन ब्रॅकेट यू डॅश बघा इफ यू डू नॉट स्टॉप जम्पिंग ऑन द अन इव्हन सर्व्हिस जर तू उड्या मारून थांबलो नाही तर तू पडून जाशील काय पॉसिबिलिटी आहे बघा विल नंतर बघा विल नंतर विल के बाद वन ही आता आहे वन कुठे कुठे आहे फेल आहे विल नंतर फेल वापर त्यांनी व्ही टू वापरला काय पाहिजे यू विल फेल यू विल फॉल यू विल फॉल तू पडून जाशील इफ यू डू नॉट स्टॉप जम्पिंग ऑन द अन इव्हन जर तू थांबवलं नाही तर पडून जाशील विल के बाद वी वन ही आता है अभी वी टू दिया है यस yes, धोखा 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 चला चला स्पेलिंग लिजिटी कायदेशीर बाबी बदेश मशीन कायदेशर कायदे कायदेशीर बाबी हा अलग आता टेरिटरी म्हणजे काय संघराज्य हा आणि कंटेन्शन म्हणजे काय कंटेन्शन इश्यू वाद विवाद आणि अक्नॉलेज म्हणजे काय मान आभार काय येत विल फॉल करेक्ट आहे काय येणार आहे किंग दुष्यंत रिफ्यूज टू अक्नॉलेज अक्नॉलेज इज पहिली काय ए सी के एन ओ डब्ल्यू एल ई डी जी ई अक्नॉलेज इथं काय पाहिजे अक्नॉलेज तिला काय पाहिजे डी पाहिजे डी एल ई डी जी ई अकनोलेज यस सही जा रही है सब अकनोलेज वेरी गुड अमरपाली राक्षस कल्याणी मैडम यस अकनोलेजिंग यहां पर गलत है यहाँ पे डी खा चुका है ठीक है नेक्स्ट क्वेश्चन हैड इधर का ठीक है फोर्थ सा हेड इधर है चला आय फेल्ट दॅट दॅट इंटरव्ह्यू डॅश इंटरव्ह्यू काय डॅश होता रेयांश व्हेरी गुड लेट झाला तुम्हाला रेंश आय फेल्ट दॅट मला जाणवलं दॅट इंटरव्ह्यू म्हणजे इंटरव्ह्यू देणारा डॅश अ लिटल वर बघा सिंगुलर पर्सन आहे ना इंटरव्ह्यू म्हणजे काय इंटरव्ह्यू देणारा इंटरव्ह्यू देणारा इंटरव्ह्यू तर काय येणार इथं इज सब्जेक्ट प्लस व्हिडिओ प्लस ऑब्जेक्ट वापरलं पास टेन्स इथं काही कनेक्शन आहे का नाही आहे आणि हॅज है। बिन पण येणार नाही ना कारण की प्रेझेंट आणि जर एक तास आपण सांगता येत नाही ना तिथं काय येणार आहे आपण काय म्हणतो इंटरव्ह्यू देणार कसा होता नाही हॅड हॅड त्याच्याकडे नाही तो स्वतःबद्दल बोलतो ना आपण राक्षस इंटरव्ह्यू आल्याकडे बद्दल बोलतो ना तुम्हाला राक्षस वॉज पॉवरफुल बघा ऍक्च्युली हॅड आणि बघा जेव्हा आपण सब्जेक्टबद्दल बोलतो है, ही आय ही शी इट सिंग्युलर नेम बघा आय वॉज नर्वस आणि मी नर्वस होतो आणि आय हॅड नर्वस म्हणजे माझ्याकडे नर्वस होतो जेव्हा वस्तू व्यक्ती भूतकाळात असेल तेव्हा आपण हॅड वापरतो मग काय म्हणतो आय फेड दॅट इंटरव्ह्यू वॉज बघा आपण तो बॉय हॅड कार म्हणजे मुलाकडे कार होती आणि मुलगा वॉज कार असं नाही सांगता येत ओके यस आवाज येतोय का माझा ओके कन्व्हेन्शनल ओके हे कन्व्हेन्शनल आहे ओके आजकाल काय माहिती सब कट रे स्टक होतंय का मे बी माझ्या साईडने पण नेटवर्क इश्यू असेल यार उन्हामुळे नेटवर्क पळत चाललं काय ऍक्झेक्टिव्ह यायच आहे द डॅश स्टुडंट रिसीव द हायेस्ट स्कोअर इन द क्लास बघा ट्रेडिटेबल म्हणजे काय अंदाजा लावणे भाकीत करणे एक्सपेक्शनल म्हणजे काय वेगळा स्टँडर्ड म्हणजे काय दर्जा वर्ग किंवा कन्व्हेन्शनल म्हणजे काय जसा चालत आलो तसा काय येणार आहे व्हेरी गुड दीपाली मॅडम येस द एक्सपेक्शनल काय स्टुडंट रिसीव द हायस्ट स्कोर इन द येस हा हा एक्सपेक्शनल म्हणजे एकदम भारी किंवा येस येस वक्ष येस yes. वरीचं वरीड आहे बरोबर आहे क्राक्षस इथे काय येणार आहे द एक्सप्रेक्शनल स्टुडंट रिसिव्ह द हायस्ट स्कोअर इन द क्लास म्हणजे एक्सप्रेक्शन म्हणजे अपवाद वेगळा सगळ्यात भारी टॅलेंटेड जिनियस पुढे घ्या ओके क्वेश्चन टॅक आहे का, negative, negative का है, चला एकदम सोपं दे आर नॉट बिंग बुलीड एट द स्कूल पॉझिटिव्ह का निगेटिव्ह निगेटिव्ह का पॉझिटिव्ह कारण आहे पडा घ्या चला सेशन आवडत असेल तर लाईक करायचं भावांनो बहिणींनो मामांनो चला काका मावशी दादा ओके जर क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह का निगेटिव्ह सही आहे ना दीपाली यस yes. दीपाली आईजी करेक्ट राक्षस आजोबा रेयांश आजोबा जस्ट आई एम किडिंग विथ यू डोंट टेक इट पर्सनली मी तुमच्याशी मजा करतोय बरं का मजा मनावर घेऊ नका जास्त दे आर नॉट बींग बोल्ली ॲट द स्कूल मग आर आल आर आलय पॉजिटिव नेगेटिव आर दे देस नहीं आर दे कल्याणी आजी ओ कल्याण आजी क्वेश्चन टैक्सर रूल का वो कल्याणी आजी पॉजिटिव का नेगेटिव नेगेटिव का पॉजिटिव हेल्पिंग वर्ब सब्जेक्ट के पहले आएगा यहां पे नॉट यूज किया है ना तो नॉट नॉट कैसा आहे का आई जी यस yes. ओके okay. चलो थँक यू मलप्पा आजोबा चला ऍड्स येतात का दहा मिनटात का दहा मिनटात तीन ऍड्स येतात सर ओके okay, चालेल राक्षस आजोबा काहीतरी करतो मी टेक्निकल टीमला सांगतो चलो चला सगळ्यांनी चला कृष्णा आपला तर क्या कळणं ओके ओके गाईज कृष्णा तर सबसे बी वन्स द रिनोवेशन आर कम्प्लीट बघा त्याने काय म्हटलेलं आहे पार्ट जो दिलेला आहे अंडरलाईन केलेला आहे त्याच्यामध्ये काय आहे एरर आहे म्हणतो बघा वन्स द रिनोव्हेशन आर कम्प्लिटेड कम्प्लीट बघा एकदा रिनोव्हेशन कम्प्लीट झालं ओके मी दादी अम्मा आहे सर तुमची ओके चालेल कल्याणी मॅडम येस दादी अम्मा मेरे मा की माऊ आप चलो वन्स द रिनोव्हेशन आर कम्प्लीट द म्युझियम विल हॅव बघा त्याचं काय म्हणतो वन्स द रिनोव्हेशन आर काय हॅव कम्प्लीटेड बघा एकदा आपण म्हणतो एकदा माझं आपण म्हणतो एकदा माझं काम कम्प्लीट झालं की मी तुला बोलायला येतो बघा आणि काय म्हणतो विल हॅव काय क्रिया ऍक्च्युली इथं व म्हणून वापरला हा एक्झेक्टिव्ह म्हणून वापरला बरं का विशेषण विशेषिव्ह द आर नंतर हा व म्हणून आलेला आहे मग काय येतं की आपण तो वन्स द रिनोव्हेशन आर कम्प्लीट द म्युझियम विल हॅव ओपन टू होईल विल हॅव नाही पाहिजे काय विल ओपन विल ओपन झालेला असेल नाही होईल एकदा काम पूर्ण झालं की विल ओपन इथं पाहिजे येस हॅव completed नाही पाहिजे झालं आहे नाही वन्स द रिनोव्हेशन आर कम्प्लीट हा वब नाही ते ऍक्झेक्टिव्ह म्हणून वापरलेला आहे बरं का येस जय जी जय बाबा जय बाबा आग चलो हम्म ठीक आहे सेकंड लास्ट क्वेश्चन बघा आता काय नाही रे मला तुम्ही सिलेक्ट द ऑप्शन दॅट एक्सप्रेसन सेंटेन्स इन पॅसिवाइस पॅसिवाइस आहे पॅसिवाइस बघा ऍक्टिवाइस का ऍक्टिवाइस का पॅसेवाइस

बरोबर आम्रपाली मावशी चला अजय मामा सांगा पटापट सब्जेक्ट येणार आहे पटापट या व्हेरी गुड अँड अनएक्सप्लोडे बॉम्ब बॉम्ब आला म्हणून हॅज बिन वापरला इन द करेक्ट आहे बिंग करेक्ट करेक्ट सब सई येस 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 अजय काका रोज क्लास असतो आपला एक वाजता दुपारी चला कोणीही पर्सनली घेऊ नका मनावर बरं का जस्ट एक आपला आपला क्लास बोर नाही झाला पाहिजे किंवा मी म्हणून तुम्हाला काका मामा बोलतोय बरं का मग तिला कमेंट साक्सान किशोर आजोबा मनावर घेऊ नका बरं का, का? मग मी माझी सटकली नाही मग मी लेस चला आता बघा लास्ट क्वेश्चन ऑफ द डे लास्ट क्वेश्चन ऑफ द डे कोणीही मनावर घेऊ नका जय काका रेयांश काका चला ट्विस समोन आर्म्स म्हणजे काय बघा ट्विस समोर आता मला समजा फॉर एक्झाम्पल आपण समोरच्या हात मुरगळतो त्याच्या इच्छेने मुरगळतो त्याच्या विच्छे मिरुद्ध म्हणजे काय मला सांगा आपण हिंट दिली मी तुम्हाला एखाद्याला आपण काय करतो वड वी डू एखाद्या आपण प्रेशराईज करतो टू डू दॅट थिंग्स सही जारे एकदम सई जा ट्विस समोन्स आर्म म्हणजे काय एखाद्याला प्रेशराईज करणे टू प्रेशराईज समवॉन टू डू समथिंग नाही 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 बघा ट्विस्ट समोर आर्म्स म्हणजे काय एखाद्याला प्रेशराईज करणे जबरदस्ती करणे तू ते करणे त्याच्यावरती जोर आणणे जबरदस्ती करणे येस एक्सपेन्सिव्ह म्हणजे महागडा टू एक्सप्रेस ओपनली ओपनली ओपन कर टू बी व्हेरी एक्सपेन्सिव्ह खूप महाग असणे टू स्पीक ट्रूथ इवन इफ इट इज अनप्लेझंट नो इट्स नॉट लाईक दॅट ट्विस्ट समवन आर्म्स म्हणजे काय एखाद्यावर काय जबरदस्ती करणे काय करणे जबरदस्ती करून त्याच्याकडून ते दे काम करून घेणे ओके येस चलो अशा प्रकारे आपले आजचे क्वेश्चन स्टॉक संपलेला आहे उद्यापासून पंचवीस घेतो चलो चलो गाइस बाय हॅव अ गुड डे चलो